सोना हा बघा पाठवून येतोय, किती माणसाळ आहे. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sumit waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझा कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मस्त असं मोकळं आकाश आहे आणि वातावरण एकदम, पाऊस वगैरे काहीच नाही इकडे कोकणामध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे गावखडी गावामध्ये. म्हणजे आत्ता आपण जाणार आहोत, पहिले जाणार आहोत कामानिमित्त राजापूरला आणि तिकडून त्या मार्गे आपण कोतापूर आडिवरे वगैरे करत गावखडी गावामध्ये जाणार आहोत. आणि तिकडे आपला मित्र आहे फेमस यूट्यूबर Rishabh todankar, याच्या घरी जाणार आहोत. आणि तिकडून पवारवाडी आहे गावखडीमध्ये, तिकडे आपण जाऊन तो मोर बघणार आहोत. तर चला करूया तर व्हिडिओला सुरुवात आणि तुम्ही देखील येत आहे शेवटपर्यंत. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग पाहूया. तर मित्रांनो, आता आपण या मार्गे आपण चाललो आहे डायरेक्ट ratnagiri मध्ये.
थांबले पण असतात.
पुढे आपलं काम झालं आहे इकडचं, इकडे आणि सरळ रोड जातो आपल्याला ratnagiri त. तर आपण चाललो आहे तिकडे रिषभ तोडणकरच्या गावी. तिकडे आपला मित्र आहे YouTuber, famous YouTuber Rishabh Todankar, त्याच्या गावी चाललो आहे तिकडे. तर या मार्गे चाललो आहे, इकडून जवळ आहे ratnagiri पण.
पुढं बोला, पुढं
ट्रक आलाय, चल पुढे घे. कोतापूर तिकडे आतमध्ये आहे कोतापूर बघा. आणि बारीक बारीक पाऊस पडतोय आणि आम्ही चाललोय रिषभ तोडणकरच्या गावात, म्हणजे गावी. ते त्याच बघूक चाललोय. बघूया. आणि पाऊस बघा बारीक बारीक पडताय. मित्रांनो, व्ह्यू बघा काय मस्त एकदम सुंदर. आता तिकडे ऊन पडलंय, नारळीचे झाड बघा.
या गॉगल मध्ये माझ्या कसं दिसतंय भाऊ.
हे बघा, कोतापूर साईडला होता आपण, राजापूर मार्गे आपण या साईडला आलोय. राताम शेंडा असं या गावाचं नाव आहे. टॉप आहे ते हंड्रेड ढग
<laughs>
ढग कुठला रे बर. हा बघा काय व्ह्यू आहे समोर बघा, एक नंबर डोंगर डोंगर आणि इकडं पूर्ण सपाटे आणि तिकडे डोंगर आहेत ना,
हो, गॉगल गॉगल मध्ये दाखवा हम्म, एकदम दाखव एकदा गॉगलमध्ये दाखव.
भारी. तर मित्रांनो आता आपण आलोय आडिवरे गावात.
हम्म पर्या
चल बघताय आडिवरे, इकडे ऊन आहे, मगाशी पाऊस भेटला होता. बाजूला एक व्हाळ आहे, हा बघा, बघा इकडे मंदिर आहे आडिवरे गावातलं, छोटंसं गाव आहे आडिवरे. महाकाली बिल्डिंग आणि इकडे महाकालीचं मंदिर आहे. रोडचं काम चालू आहे इकडे. हे बघा महाकाली देवस्थान, मोठं मंदिर आहे आडिवरे
काय झालं?
महाकाली देवस्थान इकडे मंदिर आहे. आता आपण जात नाही, बाहेरूनच नमस्कार करतोय. चला
चलो what nature.
हा व्ह्यू बघा मित्रांनो, एक नंबर
हो मामी नमस्कार.
हॉटेल आहे इथे, क्षणभर विश्रांती. आणि हे बघा बाजूलाच खाडी आहे, एक मस्त व्ह्यू आहे. आणि हळदीचे झाडं आहेत तिथे बाजूला, घरं आहेत. पावस सतरा किलोमीटर आहे इथून, ratnagiri बत्तीस. कशेळी बांध ते भंडारी, भंडारी महादेव कशेळी गावात आलोय. I D C C bank Kasheli आहे का गाव?
हम्म कसे
सुंदर असा खाडीच्या बाजूला.
असं वाटतंय इकडे. बघ कसला समुद्र गोल काय
आता मित्रांनो बघा, तो बघा समुद्र समोरच आपल्याला दिसतोय, गावखडीतला समुद्र. बघा तो बघा वरती आहे वाटतं.
लाटा बघ ओ वाव,
हे बघा, एक नंबर
काय व्ह्यू आहे.
सॉलिड. आता इथून पावस नऊ किलोमीटर आहे आणि आपण गावखडीत जवळजवळ पोचलोय. हा बघताय गावखडीचा समुद्र आहे, झाड आहेत सुरूच. बघा सॉलिड उधाण आलंय समुद्राला. सायन्स रेस्टॉरंट आहे इकडे बघता ब्रिज. आणि हे खाडी, खाडीचं पाणी भरती आले बघा कुठं लागले. आणि हे बघा इकडे गणपतीपुळे पन्नास किलोमीटर, ratnagiri पंचवीस, पावस आठ, गावखडी एक. इकडे गावखडी आतमध्ये, आपल्याला इकडे आतमध्ये जायचं आहे. महेश गणपत कदम स्मृती निवास गावखडी. चल आतमध्ये. पण आलो गावखडीमध्ये, रिषभच्या गावात आलोय. Rishabh todankar कोकणातील एक सुप्रसिद्ध युट्यूबर,
फेमस युट्यूबर.
आपलो मित्र आहे. तर मित्रांनो आता आपण आलोय फेमस युट्यूबर Rishabh todankar याच्या घरी. हे बघताय फळाची झाडं आहेत. आता आपण चाललोय तिकडे. तर मित्रांनो आता आपण आलोय रिषभ तोडणकरच्या घरी. हे बघताय आता रिषभ नाही आहे, आता ratnagiri त गेलाय तो सकाळी. हा बघता इथूनच रिषभ आपले व्हिडिओ बनवत असतो बसून. हा त्याच्या घराचा व्ह्यू आहे फ्रंट. आणि इकडे बघताय नारळीची झाडं वगैरे आहेत, सुपारीच्या सुपारीची पण झाडं आहेत. हाच तो व्ह्यू आहे. आणि आपण आलो रिषभच्या घरी. पण आता रिषभ नाही तर आपण आता इकडून डायरेक्ट निघूया. आता आपण जाऊया पवारवाडीमध्ये, तिकडे मोर बघणार आहोत. हा बघा मित्रांनो रिषभच्या घरचा चहा, म्हणजे आत्ताच रिषभच्या आईने चहा दिलाय. तर मित्रांनो हे बघताय आपल्या समोर आहे Rishabh todankar यांची आई. कशा आहेत काकी?
बरी आहे, बरी आहे.
आणि आपल्याला चहा दिले आत्ताच. तुम्हाला भेटून काकी छान वाटलं. आणि रिषभ काय आम्हाला भेटला नाही आज.
हो, तुम्ही यायच्या आधीच गेला तो बाहेर पडून.
तो कुठे मार्केट? हां ठीक आहे, चला येतो.
हा, चालेल.
सतरा टक्के राहिली रे. तर मित्रांनो आता आपण निघतो इथून. आता चाललोय मोर बघायला. बघूया आपल्याला मोर भेटतो काय. पवारवाडी गुरववाडी म्हणून आहे आणि तिकडे पवार म्हणून आहे.
चलो तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहे पवारवाडीमध्ये, गावखडीमध्ये पवारवाडी आहे आणि तिकडे आलो आहे. आणि बघा मस्त निसर्गरम्य असा परिसर आहे. वर पावसाचं वातावरण आहे, बाजूला बघता आपल्या नारळीची झाडं, इकडे आपल्याबरोबर साईशाला आहे. आणि आत्ताच येऊन बसलो, येऊन पोचलो आहे आपण इथे रिषभच्या घराच्या पासून जवळजवळ दोन तीन किलोमीटर अंतरावरती आहे. आणि आता आपण इथे मोर बघणार आहोत. तर जयवंत पवार म्हणून काका आहेत, ते आपल्याला त्या मोराची झलक दाखवणार आहेत आता. हे बघा, हे काका आहेत जयवंत पवार म्हणून.
म्हणे हाकवून झाला
नमस्कार काका, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
नमस्कार.
आणि म्हणजे कसा गावामध्येच असतो की कसं काय?
वाडीतच.
हा मोर पहिलं बरं म्हणजे घर जंगल घर आहे जंगलामध्ये, ऐकलं काय?
हां
ते जंगलामध्ये घर असल्यामुळे तिथं तो मोराचा पिल्लू यायचा आणि कोंबडी भरपूर असायची, त्याच्यामध्ये तो रमला आणि तो असा रमत असा तो सर्वांच्या म्हणजे तो एक मित्र बनला आहे वाडीमध्ये.
हां हां हां. आणि हा बघा, हा मित्रांनो, हा बघताय सर्वांचाच मित्र बनला आहे.
हा सर्वांचा मित्र बनला आहे.
याचं नाव
सोन्या म्हणून आम्ही नाव ठेवण्यात आलं त्याला.
हां, आणि तुम्ही हाक मारल्यानंतर तो येतो.
तो सोना करून हाक मारले का हे सोना, हाक मारला का येतो
हां, म्हणजे इकडच्या पूर्ण वाडीमध्येच फिरतो.
पूर्ण वाडीमध्ये. आणि जिथं कोणता कार्यक्रम असेल तिथं बोलवलं का तिथं सर्वांनी तो हटकून येतो असतो.
हां हां, बोलव त्याला. हे सोना,
ए सोना ये ये इकडे बाजूला, इकडे इकडे बोलो, ये ये मला गहू दे, ये रे.
हां ये सोना ये. बघा मित्रांनो, एवढ्या जवळून पण मी पहिल्यांदाच मोर बघतोय. आपण प्राणी संग्रहालयात बघतो वगैरे. हा बघा, ये सोना ये.
पी वाल्याने बनवला होता आमचा, ए बी पी वाले होते.
हा हां हां, परवा आलेले ना. बघा, बोलो,
ए सोना ये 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 रे ये ये, कोण नाही काय करत, ये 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 खाली उतर, ये सोना ये.
मांजर आला इथे.
इल्ल रे यांच्या,
ये,
ये रे सोना ये, कम कम कम
आम्हाला बघून हे होतोय तो.
कम कम कम
अनोळखी माणसं आहेत ना आम्ही दोघं.
कम कम
ये
सोना ये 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 रे खाली ये काय ये खाना काय ये रे ये ए सोना सोना ये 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 रे ये ए सोना ये ये
ये. बघा ओरडतोय मित्रांनो, बघा ओरडतोय कसा.
ये ये
आपण असा जंगलामध्ये आवाज ऐकला असेल, इथे घरासमोरच आहे. ये बघा, जवळून बघतोय आपण, अटॅक नाही ना करणार. ये सोना, ये सोना, बोलवा.
ए सोना ये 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 रे ये ये खाली ये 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 खाली ये खाली ये ये खाली ये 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 रे ये.
ये ये या या ये ये.
तो आता सर हा आता ते माणसाळलेला एकदम.
तसा माणसाळू झाला. हां, हा बघा मित्रांनो, बघताय आपल्या समोरच मोर आहे. बघा किती माणसाळलेला आहे.
पिसारा कसा दिसतोय.
आणि पिसारा बघा, पिसारा फुलवतो ना.
हा फुलवतो जरा पाऊस आवाज आला पाहिजे पावसाचा जरा जरा, मग तुम्ही बघितलं असतात मग पिसारा.
हम्म. हा, मग हा इकडेच राहतो म्हणजे.
हा नाही फिरतो पुढे वाडीवर.
हा हा बघा मित्रांनो, जवळ
चल वर. हो वर हो. काय व्हिडिओ
एकदम जवळ आलाय. फुलं पिसारा फुलव सोना, हे सोना पिसारा फुलव सोना. आता पिसारा फुलवतो वाटतं.
वरती काय नाही.
वरती आला. कुठं झाले सोना?
हे शिवणा पिसाला फुलाव
झोपतो वगैरे कुठं?
वरती झाडावर
झाडावरती.
घे, बसूनच काढ मस्त पैकी.
ये जरा का
इकडे का तिकडनं
असं राहिलं तर काढलात तर उत्तम. मग काय माहिती.
मित्रांनो हा बघा मोर माझ्या पाठून येतोय. सोना सोना गाडी घेऊन ये. हा बघा पाठून आलाय. सोना सोना सोना. हा बघा पाठून येतोय. किती माणसाळ आहे. बाय बाय सोना. आपला पाटणं
बघ बघ बघ
हेल्मेट घेतलंस काय?
पाठी बघ.
सोना आपल्या पाटणं येतोय. चला बाय बाय. अरे होय मित्रांनो, हा होता आपला व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. तो मोर आमच्या पाठीत लागला बघा, आता येत असेल तो बहुतेक आमच्या म्हणजे माझ्या पाठूनच येत होता. किती माणसाळू आहे, प्रेमळ.